नमस्कार, मी दुर्गादेवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmat मध्ये. आज आपण पाहतोय Kolhapur मध्ये Hatkanangale लोकसभेसाठी Raju Shetty आहे जे अर्ज भरण्यास निघालेले आहेत. आज बैलगाडीमधून ते अर्ज भरण्यास निघाले, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, एवढा मोठा जनसमुदाय तुम्हाला प- पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे, हीच विजयश्री म्हणावी लागेल का लोकसभेसाठी?
शंभर टक्के म्हणावे लागेल, कारण काही दिवसापासून मी एकटा पडलेलो आहे, माझ्या मागे कुणी नाही अशा प्रकारची हवा तयार करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि हे सारे लोक एवढ्या मोठ्या संख्येने आलेले आहेत. हे आणलेले नाही तर आलेले लोक आहेत आणि त्यांनी एक प्रकारे मलाच सांगितलेलं आहे की गड्या तू लढ, तू एकटा नाहीस, आम्ही सारे तुझ्या मागे आहोत. नुसतं आले नाही तर पैसे घेऊन आलेले आहेत, हेही तुम्ही बघितलेलं आहे.
याचबरोबर तुमच्या खांद्यावर आसूड दिसतोय, तर कोणासाठी आहे नक्की?
जे चुकीचं काम करतील, जे संविधानाकडे वाकड्या नजरेनं बघतील, जे शेतकऱ्यांच्यावर अन्याय करतील, जे सामान्य माणसांच्यावर अन्याय करतील, जे चुकीची धोरणं राबवतील, त्यांच्यावर उभारण्यासाठी हा आसूड आहे.
ज्या पद्धतीने महायुतीकडनं माने आणि मंडलिक आहेत जे उमेदवारी अर्ज भरण्यास निघाले आहेत, त्यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री Kolhapur आत येत आहेत, मात्र तुमच्यासाठी ही शेतकरी जनता आलेली आहे.
नक्की- नक्कीच, आणि हेच माझे स्टार कॅम्पेनर आहेत, हेच माझे प्रचारक आहेत आणि हेच माझे व्ही I P आहेत.
तुम्हाला इलेक्ट्रॉल बॉन्डची गरज नाही, तर जनतेनेच तुम्हाला पैसे दिलेले आहेत, लोकवर्गणीतनं तुम्ही निवडणूक लढवताय, याबद्दल काय सांगाल? या आधी देखील निवडणूक निवडणूक लढवली, त्यावेळेला देखील जनतेने पाठिंबा दिला होता, यावेळी नेमकी काय आश्वासनं देणार आहात तुम्ही शेतकरी राजाला?
इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे स- सरळ सरळ सत्तेचा वापर करून केलेला ब्लॅकमेल हे आता स्पष्ट झालेलं आहे.
तर आपण पाहिलं Raju Shetty हे बैलगाडीतून आहे जे hatkanangale लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास आता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाले आहेत. खूप मोठ्या संख्येने त्यांच्या मतदारसंघातील शेतकरी आणि त्याचबरोबर इतर कार्यकर्ते आहेत जे अर्ज भरण्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. दसरा चौकातून आहे जे अ, अर्ज भरण्यासाठी त्यांनी शक्ती प्रदर्शन करत आहे, ही रॅली काढलेली आहे, ज्या रॅलीमध्ये कार्यकर्त्यांची आणि शेतकऱ्यांची संख्या आहे जी अगणित आपल्याला पाहायला मिळते, जी संपता संपेना झाली असा हा जनसागर आहे जो शेट्टी यांना पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे. आणि शेट्टींनी सांगितलं की ही जनताच आहे जी आतापर्यंत पाठीशी राहिलेली आहे आणि त्यांच्यासाठी संसदेमध्ये आहे जो आपला आवाज अ, जो देण्यासाठी आहे तो निघालेला आहे आणि त्यामुळेच मोठ्या संख्येने आहेत अ, जे कार्यकर्ते शेट्टी यांचा अर्ज भरताना आहेत त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. याचबरोबर मी येथेच थांबते. Lokmatसाठी Kolhapur हून दुर्वादेवी, धन्यवाद.